नमस्ते. आजची रेसिपी आहे साबुदाण्याचे वडे. तर इथे साबुदाणा आहेत, पाव किलो आहेत, पूर्ण अडीचशे ग्राम आहेत. हे एक तासात भिजवलेले आहेत आणि छान असं भिजलेले आहेत. इथे चार बटाटे आहेत, ते बॉईल करून घेतलेले आहेत आणि त्यांची सालं काढलेली आहेत. एक वाटी शेंगदाण्याचा कूट आहे, शेंगदाणे भाजलेले आहेत आणि मिक्सरला पिसून घेतलेले आहेत. इथे एक चमचा हिरवी मिरची आहे, ती पिसून घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ आहे. या साबुदाण्यामध्ये काही टाकणार नाही, फक्त हिरवी मिरची आणि मीठ, कारण हे उपासाचं आहेत. तुम्हाला जिरं टाकायचं असलं तर जिरं टाका, कोथिंबीर टाका, पण मला माहिती आहे हिरवी मिरची आणि मीठच टाकलेलं आहे. एका तासामध्ये साबुदाणा भिजलेले आहेत बघा, एक वाटी आहेत. पूर्णपणे असं काढून घ्यायचं. इथे बटाटे घ्यायची, अशी शिजलेली आहेत, हातानेच होत आहेत, तोडून घ्यायची पूर्णपणे. साबुदाण्यामध्ये मिक्स केलेला आहे. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमचा. एक चमचा हिरवी मिरची आहे, ही हिरवी मिरची मिक्सरला पिसलेली आहे आणि एक वाटी शेंगदाण्याचा कूट आहे. एकत्र करून एकजीव करायचं. इथे वडे मिक्स करून घेतलेले आहे. इथे वड्याचं बनवायचं बघा, असं घ्यायचं आणि हातावर असं. तुम्हाला छोटं मोठं किती पाहिजे ते तुमच्या हिशोबाने करा. वडं इथे बनवलेले आहेत, आता फ्राय करायचं. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे तेल गरम झालंय की नाही ते बघायचं. इथे बघा तेल गरम झालेलं आहे आणि छान असं वर खरबूज झालेलं आहे. पलटी मारलेले आहेत आणि असे छान खरबूज झालेले आहेत. इथे आपण काढून घ्यायचं. इथे पूर्णपणे फ्राय झालेले आहे, ते काढून घ्यायचं. आणि आता सगळे वडे आहेत ते फ्राय करून घ्यायचं. फ्राय झालेले आहेत ते आपण आता चटणी बनवायची. तर इथे नारळ तोरायचा आहे, मी पण कधी तोरले नाही, पण नारळ तोरते.
इथे चटणीसाठी आपण नारळ तोडून घेतलेला आहे. तर नारळाचा एक तुकडा आहे, स्वच्छ धुवायचं एक ते दोन पाण्याने. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, पिसलेली आहे एक चमचा, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. खोबऱ्याची चटणी मिक्सरला लावून घेतलेली आहे छान अशी बघा. आणि उपवासाची चटणी म्हणून याच्यामध्ये फक्त मीठ आणि हिरवी मिरची टाकलेली आणि खोबरं. साबुदाण्याचे वडे आणि नारळाची चटणी उपवासाचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.